ना शाळेमध्ये ना कॉलेजमध्ये ना आईबाबांसोबत ना आईबाबांशिवाय मुली कधी सुरक्षित होणार हा प्रश्न आता विचारावासा वाटतोय. घटना वाढतायत, मुलींवर अत्याचारांच्या, त्यांना मारून टाकण्याच्या घटना घडतायत आणि नुकतीच एक घटना घडली आहे ज्यामध्ये सहा वर्षाच्या चिमुरडीचा खून करण्यात आलाय, तोही तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करत आणि आरोपी फरार झालाय. आता ही घटना कुठे घडली, काय घडली, कशी घडली, घटनेचा तपास नेमका कसा लागला, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून अर्थात कसमादे अपडेटच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, त्याआधी एक आठवण, उत्तर महाराष्ट्रातील ज्या काही महत्त्वाच्या गुन्ह्याच्या घटना असतात किंवा राजकारणाच्या ज्या घटना असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. त्यामुळे या सगळ्या घटना जाणून घेण्यासाठी, अपडेट राहण्यासाठी कसमादे अपडेटला आठवणीनं सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी संजना, कसमादे अपडेटमध्ये तुमचं स्वागत. सहा वर्षाच्या त्या चिमुरडीला समजलंही नसेल की आपल्यासोबत नेमकं काय झालंय. jalgaon जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक येथे अकरा जूनला एक घटना घडली जी अतिशय लज्जास्पद आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक येथे सहा वर्षीय मुलीवर अत्याचार करून नंतर तिचा खून करून आरोपी फरार झालाय. आता याबाबत अधिक आणि सविस्तर माहिती सांगायची झाली तर जामनेर तालुक्यातील केकंत निभोरा शिवारातील चिंचखेडा गावठाणातील काही आदिवासी कुटुंब इथं राहतात. मोलमजुरी करून ते कुटुंब आपलं उदरनिर्वाह करत असतात. रोजच्या दिवशीप्रमाणे त्यावेळी ते दाम्पत्य देखील कामाला निघालं, पण कामाला निघताना पेरणीचे दिवस सुरू असल्यामुळे त्यांच्या सहा वर्षाच्या मुलीला ते सोबत घेऊ शकले नाहीत, त्यांना ते शक्य नव्हतं. म्हणून त्या दाम्पत्यानं त्या सहा वर्षाच्या मुलीला घरीच ठेवलं आणि ते कामासाठी कामानिमित्त बाहेर निघून गेले. घराकडे पाठ फिरल्यानंतर आपल्या चिमुरड्या मुलीसोबत असं काय होईल आणि घरी आल्यानंतर तिचा मृतदेह आपल्याला बघायला मिळेल असा विचार त्या आईबाबांनी स्वप्नातही केला नसेल. नेमकं काय घडलं, काय झालं ते आता मी तुम्हाला सविस्तर सांगते. आईबाबा गेल्यानंतर ती सहा वर्षाची चिमुरडी घरात एकटी होती आणि घरात कोणी नसल्याचं पाहून पस्तीस वर्ष शेजारीच राहत असलेल्या एका नराधमाने तिच्याशी गोड बोलले, तिला खायला देतो असं सांगून तिला बाहेर घेऊन गेले. आता खायच्या आमिषानं किंवा छोट्या मुलांना जे कौतुक असतं त्यामुळं ती छोटी मुलगी त्या नराधमासोबत जायला तयार झाली. त्या नराधमावर तिनं विश्वास ठेवला. त्या मुलीला नंतर चिंचखेडा बुद्रुक गावाजवळील एका केळीच्या मळ्यात नेत त्या नराधमानं त्या अवघ्या सहा वर्षाच्या चिमुरडीवर अमानुषपणे अत्याचार केला. यानंतर तो नराधम इथंच थांबला नाही तर तिला जीवे ठार मारून पुरावे देखील नष्ट केले आणि तो तेथून फरार झाला आणि तो मृतदेह तिथंच पडला.
शेवटी त्या मुलीचे आईवडील घरी आले. आपली मुलगी दिसत नाही म्हणल्यानंतर धाकधूक वाढली. इकडे तिकडे आजूबाजूला विचारपूस केली, पण मुलगी काही मिळत नव्हती. त्यामुळे ही सगळी घटना गावकऱ्यांना सांगण्यात आली आणि गावकऱ्यांनी देखील त्या मुलीचा शोध घेतला आणि शोधादरम्यानच गावकऱ्यांना त्या सहा वर्षाच्या चिमुरडी मुलीचा मृतदेह हा केळीच्या मळ्यात आढळून आला. गावकऱ्यांनी तातडीने जामनेर पोलीस स्टेशनला घटनेविषयी सविस्तर माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच जामनेर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी त्यांच्या सहकार्यासह घटनास्थळी धाव घेतली, सविस्तर माहिती जाणून घेतली. मुलीचा जो मृतदेह आहे तो ताब्यात घेऊन पुढच्या तपासासाठी पाठवण्यात आला. घटनेचा अधिक तपास केल्यानंतर याच वस्तीतील एक पस्तीस वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याचं समजून आले. मुलीचा मृतदेह घटनास्थळी पाहताच मयत मुलीवर, अवघ्या सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला मारून टाकलं असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय. संशयित तरुणाचा शोध आता सुरू आहे. या सगळ्या घटनेमुळे केकंत निभोरा, चिंचखेडा बुद्रुक, जामनेर शहर व जिल्हाभरातून हळहळ व्यक्त केली जाते.
काल संध्याकाळी जामनेर पोलीस jalgaon जिल्ह्यातील जामनेर पोलीस स्टेशन अंतर्गत एका छोट्या गावामध्ये एका लहान जी मुलगी आहे तिला खाऊचं आमिष दाखवून तिच्याच भागात राहणाऱ्या एका युवकाने तिला खाऊचं आमिष दाखवून तिला एका शेतात घेऊन गेलेला आहे आणि तिथे तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. सदर घटनेसंदर्भाने जामनेर पोलीस स्टेशन येथे तीनशे दोन, तीनशे त्रेसष्ट, दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचा शोध चालू आहे. सदरचा आरोपी हा त्याच तिच्या भागातला राहणारा आहे. सदरचा आरोपी सध्या फरार आहे, परंतु या आरोपीच्या शोधासाठी आमचे तब्बल दहा पथके ही आजूबाजूच्या जंगलात तसेच इतर भागांमध्ये शोध घेणं चालू आहे. लवकरच जो संशयित आरोपी आहे त्याला आम्ही अटक करू.
तर म्हणजे अतिशय वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. ज्या स्त्रीकडे आपण आईच्या दृष्टिकोनातून बघतो आणि देवीच्या भूमिकेत बघतो, तिच्याकडे एका छोट्याशा जीवाकडे अशा पद्धतीने बघण्याची इच्छा जर अशी कुठे तरी नराधमांना होत असेल तर यांना अशा पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे की असं परत कृत्य कोणाची करण्याची हिंमत नको व्हायला. तर म्हणजे आपण खूप अवेअरनेस या ठिकाणी आणतो आहोत. बॅड टच गुड टच आम्ही लहानपणापासून मुलांना हा संस्कार आता द्यावा लागतोय. पूर्वी ह्या गोष्टी कराव्या लागत नव्हतं, पण आता ते करावं लागतंय की परस्त्री माते समान हा विषय परत आता एकदा नव्याने लोकांपुढे सांगावा लागतोय. हे खरोखर अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. सहा वर्षाच्या लेकराचं काय मन म्हटलं असेल ती घटना होताना त्याचा विचारसुद्धा मला एक आई म्हणून करवत नाही आहे. अशा घटनांना कुठेतरी मला वाटतं आळा घालणं आणि त्याच्यासाठी आम्ही मागे पण या संदर्भात मी वाटतं आमदार असतानाही कायदे कडक कसे करतायत त्याच्यासाठी आपण खूप पद्धतीने या गोष्टी लक्ष घालतो, पण अजूनही लोकांची भावना ह्या दृष्टिकोनातून बदलत नाही याचं दुःख आहे. त्यासाठी यासाठी कुठेतरी कडक निर्बंध असले पाहिजे असं आज मलाही वाटतंय. सहा वर्षाच्या लेकराला काही समजत नाही, ते भावनाही नसतात त्या मनामध्ये, पण कशा पद्धतीने लोकं करतात हे खरंच चिंताजनक विषय आहे.
या घटनेत नेमकं पुढे काय घडेल हे आम्ही तुम्हाला याच म्हणजेच कसमादे अपडेटच्या माध्यमातून सांगत राहू, कळवत राहू. त्यासाठी कसमादे अपडेटला आठवणीनं सबस्क्राईब करा.